एक देशी बनावटीचे पिस्तूल, 11 जिवंत काडतुसं, 10 ग्रॅम वजन सोन्याची चैन आणि 12 मोटारसायकली असा मुद्देमाल हस्तगत करून पिंपरी पोलिसांनी खूप मोठी कामगिरी केली आहे. सदर मुद्देमाल गुन्हेगाराकडून हस्तगत केल्यानंतर एक जबरी चोरी आणि 3 वाहन चोरीचे गुन्हे देखील उघडकीस आले आहेत. गांभीर्याची गोष्ट म्हणजे हा पकडलेला गुन्हेगार केवळ चोरच नव्हे तर तो एक कुख्यात गुंड आहे. त्याचा पुजारी टोळीशी संबंध आहे. त्याच्यावर मोक्कासारखे गुन्हे दाखल आहेत. पिंपरी पोलिसांची मोठी कामगिरी. पिंपरी चिंचवड पोलिस आयुक्तालयातील आत्तापर्यंतच्या विविध कारवाईपैकी ही एक मोठी कामगिरी मानली जाते. कुख्यात गुंड, सराईत गुन्हेगार, पोलिसांच्या सांगण्यावरून ज्याचा पुजारी गँगशी संबंध आहे असा कुख्यात गुन्हेगार पिंपरी पोलिसांना पकडण्यात यश आले आहे. सदर कामगिरी खूप चॅलेंजिंग होती. याच महिन्यात म्हणजे ऑगस्टमध्ये काही दिवसापूर्वी पिंपरी बाजारपेठेत या गुन्हेगाराने जबरी चोरीच्या उद्देशानं एका दुकानात घुसून दुकानदारावर बंदूक उगारून फायरिंग केली होती. असा हा गुन्हेगार पकडण्यामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना मोठं यश आलेलं आहे. मोठ्या सितापीने आणि नियोजनबद्ध रणनीती आखून हा मोस्ट वॉन्टेड कुख्यात गुन्हेगार, ज्याच्यावर मोकासारखे गुन्हे देखील अगोदर दाखल आहेत, हे उघडकीस आलेलं आहे. त्याला पिंपरी पोलिसांनी पकडून बेड्या ठोकल्या. याच संदर्भात पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाचे जॉईंट CP यांनी पत्रकार परिषद घेऊन सविस्तर माहिती दिली आहे. पाहुयात थेट पत्रकार परिषद.
पोलिसांना एक गुन्ह्यामध्ये जे आहे रवी पुजारी गँगचा जो शूटर आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे. काय आहे संपूर्ण?
1 तारखेला 1/8ला दुपारी 1 ते 2च्या मध्ये जे ओमकार जनरल स्टोअर्स आहे, जे की पिंपरी गावामध्ये आहे, बाजारपेठेमध्ये आहे, तिथे फायरिंगची घटना घडली होती. तर त्याच्यामध्ये जो आरोपी होता त्यांनी चेन ओढायचा प्रयत्न केला होता त्या व्यापाऱ्याचा, आणि त्याच्यामध्ये त्या व्यापाऱ्यांनी जेव्हा त्याला प्रतिकार केला त्याच्यानंतर या इस्मानी त्याच्यावर फायरिंग केलं आणि त्यांनी जवळपास हेल्मेट घातलेलं होतं, काळं जॅकेट घातलेलं होतं आणि मोटरसायकलवर होता तो. आणि त्यांनी आधी येऊन दुकानात फ्रुटी आहे का असं विचारलं. दुकानदार फ्रुटी देत असताना त्यांनी मग बंदुकीचा धाक दाखवून त्याची चेन घ्यायचा प्रयत्न केला, पण दुकानदाराने बऱ्यापैकी प्रतिकार केला. त्याच्यानंतर मग हा पळून गेला. तर ह्याचा शोध आमचे जे PI Dhamal आणि त्यांची टीम आहे त्यांनी CCTV फुटेजच्या आधारे त्याचा शोध घेतला आणि हा आरोपी जो आहे हा रवींद्र भाऊसाहेब घारे हा 40 वर्षाचा आरोपी आहे आणि याच्यावर जवळपास 25 गुन्हे आहेत आणि विशेषतः वाहन चोरी, फायरिंगच्या त्याचे 6 इन्सिडेन्सेस आहेत. तो रबाळेच्या फायरिंगमध्ये आता वॉन्टेड आहे आणि त्याच्याकडून सोन्याची चेन पण हस्तगत करण्यात आलेली आहे, 2 मोटरसायकल हस्तगत करण्यात आलेले आहे, एक गावठी पिस्तूल हस्तगत करण्यात आलेलं आहे, 11 जिवंत काडतुसं हस्तगत करण्यात आले.
रवी गँग सोबत याचे संबंध कधीपासून आहेत आणि पिंपरी चिंचवड
हा 2008 पासून जेलमध्ये होता मोकाच्या केसमध्ये. तर त्यावेळी त्याचे तिथं संबंध आले होते आणि त्यांचे जे काही कनेक्टेड लोक आहेत सुरेश पुजारीचे, त्यांच्याकडून त्यांचे ह्यांचे संबंध असल्यामुळं त्यांच्याकडून ह्याला वेपन मिळालं.
इसको एक बड़ी कामयाबी मिली है. जैसा कि कहा जाता है कि कानून के हाथ जो है लंबे हैं और इस तरीके से ये मामला जो है पुलिस ने उजागर किया है. सर, क्या है?
पिंपरी चिंचवड में 1 तारीख को 1 अगस्त को 1 और 2 के बीच में फायरिंग की घटना हुई थी. उसमें एक जो दुकानदार है उसकी चेन खींचने की कोशिश की थी. तो बंदा आया था मेरे को दुकान में फ्रूटी चाहिए करके, फिर उसने पिस्टल बताया और चेन देने के लिए वो व्यापारी को बोला, तो व्यापारी ने उसको विरोध किया और जब उसने विरोध किया तब इसने उस पर फायर किया. और ये आरोपी को पकड़ने के लिए पीआई ढमाल और उनकी टीम ने बहुत ज़्यादा मेहनत की है. और इसमें बाद में निष्पन्न हुआ कि जो आरोपी है रविंद्र घारे, ये सुरेश पुजारी गैंग से कनेक्टेड था. वो जेल में था जब 2008 में जेल में गया था वो मोका के अंतर्गत, और उसके ही लोगों से उसको वेपन ये मिला था. और अभी ये वांटेड है रबाड़े के केस में, फायरिंग के केस में.
पुणे, पिंपरी चिंचवड और मुंबई और अन्य जो इलाके हैं वहां पर कितने आपराधिक मामले दर्ज है इस अपराधी के खिलाफ?
इसके खिलाफ 18 मामले दर्ज है पिंपरी चिंचवड में, निगड़ी पुलिस स्टेशन में, पिंपरी चिंचवड में और हिंजेवाड़ी पुलिस स्टेशन में. और बाकी मामले जो है कोई बम्बई के मामले है, कोई थाना उल्हासनगर के मामले है और नवी मुंबई के रबाड़े के मामले.
जांच के दौरान ये बात भी सामने आई है कि अपराधी ने वारदात को अंजाम देने के बाद में या उस दौरान कोई इलेक्ट्रॉनिक चीज जैसे मोबाइल का इस्तेमाल नहीं किया था और सोशल मीडिया पर भी नहीं है.
नहीं, वो क्योंकि वांटेड था तो उसको पता था, इसलिए वो मोबाइल का इस्तेमाल नहीं करता था. और रबाड़े केस में मार्च से वांटेड था इस साल की.
कितना चैलेंजिंग था सर इस अपराधी तक पहुंचना?
नहीं, हमारे पास शुरुआत में कोई क्लू नहीं था, लेकिन सीसीटीवी फुटेज और हमारे लोगों को जो इन्फॉर्मेंट नेटवर्क है, पीआई ढमाल ने काफ़ी अच्छी कामगिरी की है.
पोलिसांच्या या कामगिरीबद्दल संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरच नव्हे तर पुणे जिल्ह्यातून त्यांच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत आहे. अशा या कामगिरीबद्दल या पोलिसांचं आपण सर्वांनी अभिनंदन तर केलंच पाहिजे. शिवाय त्यांना खात्याअंतर्गत ज्या ज्या पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी ही चांगली कामगिरी केलेली आहे, जीवावर बेतून आणि मोठ्या शिताफीनं कामगिरी केलेली आहे, अशा पोलीस अधिकाऱ्यांना देखील खात्याअंतर्गत बक्षीस देखील दिलं गेलेलं आहे. अशा पोलीस अधिकाऱ्याच्या पाठीवर थाप दिलेली आहे. अशा पद्धतीनं मोठी कामगिरी पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये या ठिकाणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. Sangava न्यूजच्या वतीनं देखील त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.